बक्षीस मध्ये काय माहिती काय, दोन फॉर्च्युनर, दोन थार आणि पाच सहा बुलेट. इथं आहे की नाही शूट घ्यायचं म्हणजे लय अवघड आहे, कारण एवढी गर्दी झाल्या आणि पहिला अंगावर ते बघण्यासाठी शूट घ्यायसाठी. तर मित्रांनो भावानो कसं काय Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आहे की नाही भावानो आपला ब्लॉग आहे की नाही इंटरेस्टिंग होणार आहे, कारण काय विषय माहिती काय, तर मी पहिल्यांदा चाललोय बैलगाडीची शर्यत बघायला, जे की इथनं फक्त पस्तीस किलोमीटर लांब आहे. तर भावानो व्हिडिओ शेवटवर बघा चला. आणि आहे की नाही बैल पण एवढ्या लांब लांब आल्यात की नाही, पुण्यावरनं ते लय लय लांब लांब आल्यात. तर थंडी पण एवढी पडल्या की नाही जरा बोलता येत झाले, बोबडी जराशी वळा लागल्या, समजून घ्या या ब्लॉग मध्ये. तर आता तिकडच चाललोय, पॅटी यायला लागल्यात, पॅटी आल्यावर मग आम्ही तिकडे जाणार आहे. आता इकडे यायला लागल्यात तर बघूया आता चला. नाद एकच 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 फक्त बैलगाड्या शर्यत गाणं लावतो बा कसला आता क्वालिटी. अहो काय खाल्लं का आलाय, खाल्लं का आलाय असं काय इकडे जास्त हो, खाल्लं कसं काय आला? चला आता तर इथं डायरेक्ट चाललोय आता बोरगावला. बोरगाव मध्ये शर्ती आहेत, उलटबाजी करायचं नाही, उलटबाजी करायचं नाही. बरं माहिती का सगळ्यात पहिला महत्वाचं काम करायचं ते म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल टाकून घ्या. एकशे दहा चिल्लर पार्टी. चला तर आम्हाला की नाही इथनंच आतमध्ये जायचं आहे बोरगाव मध्ये. जरासं जरासं रोड चुकलेलो आम्ही, तरी पण काय विषय नाही, आलोय मागे. तर चला एवढा लांब ना, वा वा वा, कसा आलाय कसा आलाय हा ना जायला होय काय, मोठा पल्ला पाडला की पारा, मोठा पल्ल्यानं आलाय की. तर पोचलोय आता मित्रांनो इथं कोड्याच्या माळापाशी बोरगाव मध्ये. तर गर्दी पहा, ह्या रोडला आहे की नाही कधीच एक पण गाडी नसते, आणि आता गर्दी पहा किती आहे, लाईनच लाईन लागल्या गाड्यांची. चला
मोबाईल गाडीतच होता रे.
चाल फिरा घ्या,
बांधाय तो तुम्हाला बांधून घ्यायचं, बांधतात की
कुठलं घ्यायचं
काळ
आणि
मला काळ पाहिजे.
मग पांढरं घ्या. ये बाबा बाई. तर आता हे डोक्याला बांधायला घेतले.
तर चालू झाल्या शर्यत लहान गट.
आणि शर्यत.
बाबा मोबाईल घेतो जरा, मोबाईल घेतो जरा.
वाले भरून संपवतो तीस आणि सव्वीस एवढा निकाल बघायला सांगा हरिभाऊना. बावडावर सुरुलकर आपण
तर इथं आहे की नाही शूट घ्यायचं म्हणजे लय अवघड आहे, कारण एवढी गर्दी झाल्या आणि पहिला अंगार बिंगार यायला लागल्या काय बॅटी.
सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडचा गड क्रमांक
धुळा बघा धुळा. ते पडलाच ते बघण्यासाठी शूट घ्यायसाठी इथं आता बांधतोय बांधतोय बाई आता कसं गॉगल गॉगल काढू काय. जर विषय झालाय आता कुठला तर मोठा बैल आलाय, मोठा म्हणजे मोठा फेमस. पोरं बा गर्दी बा गर्दी, पोरं बागच करायला. पान द्यावं पहिला.
आणि बैल सुटलेला आहे. कुणाचा बैल हो पाणी प्यालाय.
तर विषय काय माहिती काय, बक्षीस मध्ये काय माहिती काय, दोन फॉर्च्युनर, दोन थार आणि पाच सहा बुलेट आणि शंभर आहे की नाही टू व्हीलर आहे एच डिलक्स.
लक्ष द्यायचं, समोरचं प्रेक्षक लक्ष द्या, बघण्यात जागा ठेवू नका, मुकू नका. सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गड पाच झाला ते
गर्दी.
तुम्हाला वाटत असेल आरंभ येणारी
बॅनरवाले.
तर तर विषय काय झाला माहिती आहे का? तर विषय काय झाला माहिती आहे का? ते दालचा राईस खायला लागले, भूक लागले जराशी. तर या असं बसून खायला लागलोय आम्ही. स्ट्रगल बघा आमचं कसलं आहे. क्वालिटी. तर विषय काय माहिती आहे, असलं मी पहिल्यांदाच बघायला लागलो एवढं मोठं असं, म्हणजे पब्लिक एवढं पहिल्यांदा बघायला मी. लय म्हणजे लय असं हे. तर विषय काय झाला माहिती आहे का, ह्या शर्ती अजून आहेत ना चार पाच सहा सात वाजेपर्यंत, संध्याकाळी तोपर्यंत आहेत. बास म्हटलं आता इथनं, कारण मला संध्याकाळी शूट आहे, तिकडे जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानं सबस्क्राईब तेवढं करा. चला, आणि बैलगाड्या शर्यत जर कोण बघितलं असणार आहे तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला.